चला हवा येऊ द्या आपण अ, सगळ्यांनी अत्यंत आवडीनं बघितलेलं असेल आणि चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये अरविंद जगताप महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ज्वलंत विषयांवर पत्र लिहायचे. पत्रास कारण की असं त्या सदराचं नाव होतं. आज गोपीचंद पडळकर साहेबांची एक लाडकी बहीण पडळकर साहेबांनी एक पत्र लिहिलेलं आहे त्यानं.
सहज सुचलं म्हणून आजच्या भ्रमणध्वनी आणि ए आयच्या तंत्रज्ञानात पत्र नामशेष होत आहे, म्हणूनच हा लेखन प्रपंच. पत्रास कारण की एक ऑक्टोबर आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांचा वाढदिवस. आज तुमच्या वाढदिवसानिमित्त लिहित असताना महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत विधानसभेच्या प्रचार सभेचा पहिला नारळ फुटला तो याच ठिकाणी. हीच ती पावनभूमी. दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबर वन करण्यासाठी आपल्याला संधी मिळवण्यात हीच भूमी साक्षी आहे. पण ही संधी संघर्षातून सत्यात उतरली हे नक्की. भूमिपुत्र का विकासपुत्र हा वाद जनतेसमोर होताच, पण विकास कामाला सुरुवात झाली ती तिकीट मिळण्या अगोदरच. त्यामुळे विकासपुत्राला विजयाची माळ मिळाली आणि जतचे विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब विधान भवनात लोकप्रतिनिधी म्हणून ताट मानेने गेले आणि प्रस्थापितांच्या छाताडावर लोकनेता काय करतो हे दाखवून दिले. पण हे सारे घडत असताना अनेक प्रसंगाला खंबीरपणे तोंड देत आंदोलन, संघर्ष, रास्ता रोको अशा अनेक प्रसंगातून जाताना तुरुंगवास सोसावा लागला. आरोप प्रत्यारोप तर झालेच, पण त्या पण तापून सुलाखून निघाल्याशिवाय सोन्याला सुद्धा तेज येत नाही म्हणतात ते खोटं नाही. आपल्या प्रखर वाणीला तीच तेजाची धार आहे आणि शब्दांना सुद्धा सुदर्शन चक्रापणे सुदर्शन चक्राप्रमाणे फिरवण्याची गती आहे, कारण आपण गोपीचंद आहात. दुष्काळ हाच आपला शत्रू आणि जतकरांचा उसाचा कोयता हटवण्याचा ध्यास हेच आपलं स्वप्न उराशी बाळगून कार्यरत आहात. जतची नवी ओळख झाली ती एम एच एकोणसाठ या नंबरने. नाविन्यपूर्ण उपक्रम यामध्ये बिरनाळचं बोटिंग असो किंवा खंड पडलेल्या दहीहंडीचा कार्यक्रम असो, सगळेच कार्यक्रम यशस्वी झाले आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे देवाभाऊ गोपीचंद पडळकर साहेबांच्या रूपातून जतमधील नवरात्र उत्सवानिमित्त गरबा आणि दांडिया कार्यक्रमातून धावून आले. कालच संपन्न झालेल्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमातून राखी बांधण्याचा पहिला मान मला मिळा मला मिळाला. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कसा असतो हे दाखवून दिले. आपण विकासपुत्र, लोकनेते, शेठ म्हणून ख्यातनाम आहातच, पण सांगली जिल्ह्यातील प्रथमच होत असलेल्या दहा दिवसाच्या गरबा दांडियाच्या कार्यक्रमाच्या महिलांसाठी लाडका भाऊ आहात. आता आरेवाडीच्या श्री बर बिरोबाच्या साक्षीने दसरा सण संपन्न होणार. दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा ही उक्ती सार्थ ठरणार आहे. आपणास वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपल्या पुढील कार्याला आपल्या पुढील कार्याला यशस्वी होण्यासाठी सर्वच महिला भगिनी आपल्या पाठीशी आदिमाया शक्तीची विविध रूपे घेऊन खंबीरपणे उभ्या आहेत. आपल्या विजयरूपी वारूला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा कृपा आशीर्वाद आहे हे नक्कीच. आपली लाडकी बहीण ऋतुजा कुलकर्णी.
चला, आपल्या लाडक्या बहिणीला ऋतुजाला एकदा जोरदार टाळ्याने तिचं स्वागत करूया. खूप चांगल्या पद्धतीने प्रतिक्रिया दिली दिली. चला, सगळा एकच मिनिटामध्ये.